पाण्यामुळे भिजल्यामुळे भिंत पडायची पण आम्हाला भीती वाटते ना. भिजून भिजून किती भिजणार? म्हातारे माणसं आहेत, बाथरूमला जातात येतात, पडायची ते पण भीती वाटते ना.
हर साल दो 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 तीन तीन हजार का प्लास्टिक डाल के हमारा लीकेज का ये करता है, लेकिन वो कुछ काम होता नहीं. आता है, डांबर डालता है, हो गया बोलता है और फिर बारिश में फिर वही Problem. ये पिछले 2-3 साल से देख रहा है, खाली आता है, थोड़ा डांबर लगाता है, नहीं नहीं हो गया बोलता है, लेकिन बाद में देखिए पूरे घर में लीकेज है हमारा. पूरा प्लास्टिक लगा के रखा है, पूरा बैग भीग गया, देखो ये सब बैग देखो, पूरा इसी में पानी जाता है.
नियोजन चुकीचं आहे. म्हणजे काही ते 2 Toilet आहे, वरती 3 Toilet आहे, हे चुकीचं आहे ना. म्हणजे फक्त नुसतं कागदपत्री हे चाललंय, पण पुढे काही होत नाही. आम्हाला आता एवढंच म्हणणं आहे की बाबा हे जे लिकेज आहे आणि उद्या काय इथे शॉर्ट सर्किट जाऊन आग लागली किंवा याच्यामध्ये काय जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना बाहेर पडताना आलं, त्यांची वाताहत झाली तर कोण याला जिम्मेदार आहे? ह्याचं आमचं एकच आहे की PWD लवकरात लवकर काम करून द्यावं.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय आम्ही South Mumbai News चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. पुन्हा एकदा वरळी बीडीडी चाळीत नाराजी व्यक्त झालेली आहे. आपण बीडीडी चाळ क्रमांक 6 या ठिकाणी आलेलो आहोत. इथे काही प्रमाणात महिला उपस्थित आहेत. शौचालयाच्या पाण्याची गळती होते, म्हणजे शौचालयात गळती होते आणि असा एक किळसवाणा प्रकार बाहेर आलेला आहे. वरळी बीडीडी चाळीत PWD खात्याचं कुठेतरी दुर्लक्ष झालंय असं संबंधितांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याकडून त्यांच्या समस्या नीट जाणून घेतोय. वरळी बीडीडी चाळकरांना अजून कुठल्या कुठल्या गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे, कुठल्या गोष्टी सहन कराव्या लागणार आहेत, हे आपण येणाऱ्या काळात बघणारच आहोत आणि बघतच आलो आहोत. आपण आता जाणून घेतोय क्या Problem हो रहा है, बताइए.
पानी लीकेज होता बाथरूम में और कुछ होएगा Problem, उसका जिम्मेदारी कौन है, उसके लिए आपको बनाने के लिए बोल रहे हैं हम लोग.
आपका हर फ्लोर पे ये लीकेज हो रहा है?
मगर यही फ्लोर पे है ज्यादातर, बहुत 24 घंटा लीकेज होता रहता और कुछ Problem बना कर देता हमारा.
आपण पाहू शकता ह्या ठिकाणी हे महिलांसाठी सेपरेट केलेलं ही शौचालय आहेत आणि या बाजूला पुरुषांसाठी असलेली शौचालय आहेत. बोलो,
और लास्ट तो सीलिंग का बहुत पानी लीकेज होता है. सीलिंग में बरसात में सो नहीं पाते घर में, इतना लीकेज होता है घर में.
आपने इसके बारे में किसी को कंप्लेंट्स किया?
बहुत बार कंप्लीट किया है. 61 का तो बहुत बार कंप्लीट है यहाँ PW में, लेकिन वो आते आते बोलते साल दो दो साल लगाते, आते नहीं वो.
कौन से ऑफिसर को आपने बोला है? कब?
है ना, ये 9 नंबर के पास ऑफिस उधर.
हाँ, कौन से साहब को मिले थे आप लोग इस बारे में?
नाम नहीं, हमारे ससुर जाते बहुत बार वहाँ पे.
आमच्या तिसऱ्या मजल्यावर आहे ना, VC room मध्ये सगळ्यांच्या घरी गळतो, लय त्रास होतो आम्हाला त्याच्यामुळे. आणि वयस्कर माणसं असल्यामुळे तर जास्त त्रास होतो. त्याची लवकरात लवकर काळजी घ्यावी आणि काहीतरी करा ते. आम्हाला लय त्रास होतो, 4 महिने सामान खराब होतो, आमच्या हा झोपायचे वांदे पण होतात तिथे आणि जास्त गळत होत आणि त्याच्यामुळे आम्हाला जरा शालिमार टाकून दिला तर बरं होईल यावर्षी.
हर फ्लोर पे Problem है, चारों फ्लोर का Problem है, ग्राउंड से लेके फोर्थ थर्ड फ्लोर तक सारे Problem.
आणि ते आणि चाळीमध्ये पण पाणी भरतो. गेल्या वर्षी किती पाणी भरलं होतं.
पाणी सर्व खाली अंगावर सुद्धा पडतं.
मग
पाणी हे सर्व घाण आहे सर्व, आणि मग जाऊन घरी जाऊन परत आम्हाला आंघोळ करावा लागते, डोक्यावर पाणी सारखं पडतं.
सर्व सामानाचा सत्यानाश होतो आमच्या घरी.
म्हणजे तुम्हाला म्हणजे शौचालयाच्या मैलाचं पाणी हे वरून खाली गळतं.
हा, वरून खाली पडतं सर्व वरून. आणि ती लाईट पण लावलेली, आम्हाला भीती वाटते शॉक लागेल म्हणून. ती लाईट आम्ही बाहेर करून घेतलेली आहे, आतमध्ये लाईट असते संडासामध्ये, मुलं घाबरतात म्हणून लाईट.
जरा तिसऱ्या माळ्यावर जरा लवकरात लवकर लक्ष ठेवून लवकर काम करावं अशी आमची इच्छा आहे बस.
म्हणजे आता पावसाळा नसताना देखील ही पाण्याची गळती आहे, मग पाऊस पडायला लागल्यावर तर अजून
पाऊस पडायला लागल्यावरच जास्त गळतो ते. वरून धप धप पाणी होऊन सर्वांनाच त्रास होतो. VC room गळत नाही आता उन्हाळ्यामध्ये नाही, शौचालयामध्ये तो वरून तर येतोच, कंटिन्यू चालूच असतो ते.
आता गळतं ते वेगळं आणि पावसाळ्यात अजून जास्त. नाही नाही, ते शौचालयामध्ये.
हा मग आणि पावसाळ्यामध्ये तर जास्त त्रास आहे. आणि डांबर टाकून पण काही फायदा होत नाही.
और वो बाथरूम धोने के लिए झाड़ू वाले भी नहीं आते,
2 वेळेला डांबर टाकले.
एक एक बोलो.
बाथरूम धोने के लिए झाड़ू वाले भी नहीं आते, बहुत नाटक करते हैं, हम ऐसा गंदा धोएंगे क्या, ये धोएंगे क्या, कचरा भी डालेंगे ना इतना सारा नहीं डालने देते, बोले थोड़ा थोड़ा डालो, कचरे की भी शिकायत है।
गेल्या वर्षी 2दा डांबर टाकली, त्याचा काही फायदा झाला नाही.
तो कचरा ज्यादा जमा हुआ तो बोलते नीचे ले जाके फेंक।
आम्ही प्लास्टिक आणून टाकले 3-3 हजार रुपयाचे सर्वांनी, VC room टाकले, मग तरी पण गळतो. बघा वरती येऊन आमच्या सिलिंग कशा क्रॅश झाल्यात त्या.
हाँ, टेरिस का भी ले लो आप एक बार आके
मग
हाँ, टेरिस भी आप देख लो आकर,
टेरिस का। हर साल हम लोग 1100 1100 जाके फिर भी
बोलो, क्या बोलना चाहते?
ये पूरा 3 माले तक ऊपर तक गलता है सब.
मतलब ग्राउंड फ्लोर, फर्स्ट फ्लोर, हर फ्लोर पे ये Toilet का लीकेज है.
हाँ, ग्राउंड फ्लोर, फर्स्ट फ्लोर, हाँ हाँ हाँ, लीकेज है.
तुम्ही आता पण वरती टेरेसवर जाऊन बघू शकता किती प्लास्टिक टाकलेत ते.
पाण्यामुळे भिजल्यामुळे भिंत पडायची पण आम्हाला भीती वाटते ना, भिजून भिजून किती भिजणार, म्हातारे माणसं आहेत, बाथरूमला जातात येतात, पडायची ते पण भीती वाटते ना. म्हणून लवकरात लवकर काम झालं पाहिजे. आम्ही किती वेळा जाऊन लेटर पण दिलेलं आहे, आज 2 वर्ष झाले, त्याचं अजून काहीच उत्तर येतात, बघतात, येता येतात म्हणतात, येत नाही करायला रिपेरी.
वहाँ जाके कंप्लीट मारा बोलते, कंप्लीट मारे तो 6-6 महीना साल भर आते नहीं देखने के लिए, आते वापिस हाँ आए कल आएंगे परसों आएंगे बोलते और रिटर्न चले जाते।
मग
सिर्फ कंप्लेंट लिखते और जाते, बाद में फिर कोई नहीं आता है.
हाँ, कोई नहीं आता।
और चारों फ्लोर का Toilet का तो पूरे फ्लोर का Problem है लीकेज.
आप जा 61 रूम नंबर में आके देखो सीलिंग कितना पूरा खराब हो गया है बरसात से। आ जाओ लास्ट माले पे 61 में,
लेडीज मध्ये एक खड्डा पडलेला आहे पायरी चढताना, तिथून सर्व पाणी लिकेज होतो. 3-4 वर्ष झाली त्याला दखल दिली नाही कोणी. सांगितलं होतं बनवून देणार म्हणून, पण बनवलं नाही ते. पाहिजे तर तुम्ही वर येऊ शकता बघायला आता.
जरा 61 में आप चलो ना, पूरा घर का
हा, चारी जमीन माळ्यापासून ते वरपर्यंत सर्व बाथरूम तसेच आहेत. पाहिजे तर हे सर्व चला वर घेऊन जाऊया, तिथे पण तुम्ही बोलू शकता. हा.
घरामध्ये पण भरपूर पडलेले आहेत सर्वांच्या भिंत, अर्धे अर्धे झालेले आहेत घरात सुद्धा.
पुन्हा एकदा PWD खात्याचं दुर्लक्ष झालेलं आहे असं या संबंधित महिलांचं म्हणणं आहे. या ठिकाणी शौचालयाला बसल्यानंतर वरती पाण्याची, घाणेरड्या पाण्याची गळती होते, त्याच्यानंतर पुन्हा जाऊन आंघोळ करावी लागते, अशी दुरावस्था महिलांच्या बाबतीत होते. PWD department काय करतं, शासन काय करतं, हा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय नक्कीच राहणार नाही.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आता 2-3 वर्ष झालेले आहेत, आम्ही पत्रव्यवहार करत आहोत, पण काय त्याचा काय निर्णय निघत नाही. फक्त येतात, पाहणी करतात आणि आश्वासन देऊन जातात की करू करू करू. मध्ये तर असं बोलत होते आमच्याकडे फंड नाही, हे आम्ही नाही करू शकत, असं नाही. पण ते तुम्ही गती जरा पाहिली, पहा जरा गती, ते स्त्री आतमध्ये बसू शकत नाही. ते बसल्यानंतर मग ते परत जातात घरी जाऊन, मग परत अंघोळीला बसावं लागतं त्यांना. आणि तिथे बसण्यासारखी अक्षरशः ती तुम्ही परिस्थिती पहा, ते कधीही कोसळणार. आणि एकदा ते कोसळलं मग त्याच्यावरती मग कोण हे घेणार, जबाबदारी कोण घेणार त्याची? पत्रव्यवहार आम्ही केले, 2-3 वेळा केले आणि सतत आम्ही जाऊन तिथं फॉलोअप करत असतो. पण ते फक्त अशी आश्वासनं देतात की फक्त करू करू करू. मध्ये तर सांगत
कोण आश्वासनं देतं, नावं सांगा ना अधिकाऱ्यांची.
आधी आता आम्ही जे जातो ते आता त्यांची बदली झाली. अगोदर जे होते त्यांचं नाव काय होतं? रावसाहेब होते.
त्याच्यानंतर हे आले आपला ढाकणे साहेब, नंतर आता लेटेस्ट आम्ही थोरात साहेबांना सांगितले. ऍक्च्युली कसं झालं, पहिला आम्ही हे जेंट्स Toilet पहिले बांधून दिले आम्हाला, त्यांनी सांगितलं की नंतर तुमचं लेडीजच्या Toilet चं काम होईल, पण त्याला आता ही 2 वर्ष होत झाली, पण त्यांनी सांगितलं की होईल बाबा 1-2 महिन्यात होईल, तर आम्ही तसंच हे करत गेलो. नंतर याची निवडणूक लागली विधानसभेची, त्यामुळे आचारसंहिता लागली, त्यामुळे त्यांनी सांगितलं की आता 3 महिने काय होणार नाही, आचारसंहिता झाल्यावर तुमचं काम सुरू होईल. त्याच्या अगोदर आम्ही 2-3 वेळा म्हणजे जाऊन पत्रव्यवहार केला. त्याच्यानंतर रावसाहेब होते, त्याच्यानंतर ढाकणे साहेब होते, आता थोरात साहेब होते. थोरात साहेबांनी आता आश्वासन दिले की एका महिन्यात करून देतोय. आता ते आता हे 15 दिवस असेच निघून गेलेत. ह्याच्या अगोदर म्हणजे बीडी चाळ नंबर 3 आणि 4 ह्यांचे लेटर आमच्या नंतरचे आहेत, तरी पण त्यांचं काम सुरू झालंय, पण आमचं सुरू नाही झालंय. जेंट्सचं पूर्ण मधलं झालंय, 5 आणि 6 मंडळाचं एक लेटर होतं, 5 आणि 6 मध्ये जेंट्सचे कामं झालेली, पण लेडीजची अजून नाही. लेडीजची अशी दुरावस्था आहे की आता एवढं लिकेज होतंय, काय काय छत्री घेऊन बसायला लागेल अशी परिस्थिती आहे. म्हणजे एवढा लिकेज आहे की बाबा एक, आणि जे PWDचे जे मेन काम आहे ते करत नाही आहे, बाकीचे डागडुजी करून जात आहेत आणि ज्याच्यामध्ये त्यांना फायदाच आहे तेच काम करतायत ते लोक. ह्याच्यामध्ये जे अन्न वस्त्र निवारा पाहिजे असतो माणसाला, त्याच्यामध्ये ही मूलभूत गरज आहे की Toilet व्यवस्थित असावे, पण ते होत नाहीये. बाकीचे पत्रे लाव, हे लाव, ते कामं होत आहेत. आणि वरती शालीमार टाकायचं म्हणजे 2 वर्ष झाले, या वर्षी टाकू पुढच्या वर्षी, यांचे जवळजवळ 3-3 हजार प्रत्येक महिन्याला आपल्या खर्च होत आहेत की बाबा ज्यांनी कलर केला असेल त्याचा कलर खराब होतोय, ज्यांनी नवीन रूम बनवली असेल किंवा काय स्वतःच्या पैशाने डागडुजी केली असेल ते वेस्ट जात आहे. फक्त यांचं एकच काम आहे की यायचं, बघायचं, कंप्लेंट देतोय, निघून जायचं, पुढच्या महिन्यात होईल, पण पुढचा महिना त्यांचा कधी येत नाहीये. आणि ऑफिसरकडे गेलो तर ते जागेवर कुठे मिळत नाही, 51 मध्ये गेलं तरी ते साहेब कधी जागेवर भेटत नाही.
कारण ते हे सांगतात की येणार आम्ही, पास करायला टाकले, ते हे जाईल, आपली टेंडर ओपन होईल तेव्हा तुमचं काम होईल, तेव्हा होईल. आणि याची अशी दुरवस्था आहे की जे काम झालंय त्याचे टाईल्स निघतात आता, याचं जबाबदार कोण आहे? आणि जे कामगार जे पाठवत आहेत ते म्हणजे अनस्किल्ड लेबर आहेत, तर की ज्यांना माहीतच नाही की Toilet चं काम कसं करायचं आहे. एक Toilet जो जे जी सीट आहे की त्या साईडला आहे की जो जो हेवी माणूस आहे तो बसू शकत नाही, मग तो Toilet म्हणजे युजच होत नाही. म्हणजे रोज म्हणजे त्या 3 Toilet असे, आणि आमच्या बिडी जाईत असं आहे की काही ठिकाणी 3 Toilet आहेत आणि ग्राउंड फ्लोअरला 2 Toilet आहेत. म्हणजे हे चुकीचं आहे की नाही? जर असेल तर बिडी जाईत सेम Toilet असायला पाहिजे. नियोजन चुकीचं आहे, म्हणजे काही ते 2 Toilet आहे, वरती 3 Toilet आहे, हे चुकीचं आहे ना. म्हणजे फक्त नुसतं कागदपत्री हे चाललंय पण पुढे काही होत नाही. आम्हाला आता एवढंच म्हणणं आहे की बाबा हे जे लिकेज आहे आणि उद्या काय इथे शॉर्ट सर्किट जाऊन आग लागली किंवा याच्यामध्ये काय जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना बाहेर पडताना आलं, त्यांची वाताहत झाली तर कोण याला जिम्मेदार आहे? ह्याचं आमचं एकच आहे की PWD लवकरात लवकर काम करून द्यावं, एवढंच म्हणणं.
जर हे नाही झालं वेळेवर काम तर तुमच्या काय स्टेप असणार आहेत?
आम्हाला आंदोलन करावं लागेल, सगळ्या महिलांना घेऊन तिथे बसावं लागेल, दुसरा पर्याय नाही. कारण जर संडासलाच आम्ही बसू शकत नाही, जी सकाळची प्रातविधी पहिली आम्हाला जी अर्जन्सी आहे तीच करू शकत नाही, तर त्याचा माणसं पुढे हे करू कशी करू शकतात, कामाला कशी जाऊ शकतात किंवा काय करू शकतात. सगळ्यात त्रास तर महिलांना जास्त आहे, कारण का ते दिवसभर राबतात, आम्ही बाहेर असतो पण महिला त्या दिवसभर राबतात, त्यांना असं नाही त्या घाणीतनं परत या डोक्यावर पाणी घाण पडतंय, परत घरी जाऊन आंघोळ करा, परत त्यांच्या मुलांचे डबे बनवा, परत त्यांना शाळेत पाठवा, हा येणे जाणं त्रासच आहे ना, तो मोठा त्रास आहे सगळ्यात. बाकी
काय नाही, काम होतं, काही काही काम झाले पण आहे, पण त्याच्यावरती जे PWDचं निरीक्षण पाहिजे ना ते प्रॉपर होत नाही. लिकेजचा Problem आहे, आम्ही जाऊन सांगून आलो लिकेज करतो करतो करतो, पण ते काय आता तुम्ही आम्हाला रावसाहेबांनी हे आश्वासन दिलं आहे की बाबा तुमचा मी एक महिन्यामध्ये काम करून देतो. आता जी कामं पण झालेली त्याच्यावरती PWD निरीक्षण करायला पाहिजे की काम व्यवस्थित झालं की नाही झालं. आता जे झालेलं काम त्याच्यावरती पण लिकेजेस आहे. थोरात साहेबांना सांगितलं आम्ही, त्याच्या आधी ढाकणे साहेबांना सांगितलं.
हाँ, इधर पानी गलता है इधर बाजू साइड में सब पूरा।
सीलिंग के ना, सीलिंग का बहुत लीकेज होते हैं, घर में सो नहीं पाते, पूरा पूरा पानी गिरते, पूरा भरते ही है. कितने बार हमारे ससुर गए ले उधर कंप्लीट करने, आ जाता हूँ कल आता हूँ, आज साल 2 साल ऐसा ही ढकलते हो. वो बारी भी देखो 2 साल के बाद बनाए ले, वो भी पूरा पैक करके गए ले वो बारी का भी. ऐसा काम होता है क्या? ऐसा थोड़ी काम करते क्या PW वाले?
671 मधून मी बोलते, दामिनी आतवनकर. आमच्या घरामध्ये भरपूर लिकेज आहे आणि आम्हाला त्याचा लय भरपूर त्रास होतो. 2-3 वर्ष आम्ही कंप्लीट पण केली, पण त्याची कोणी दखल देत नाही. पण आता जास्त गळायला लागलंय ते.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
हे लोग येतात, फक्त लावून डांबर लावून जातात, हो गया काम बोलता है, कुछ नहीं करता है. ये पिछले 2-3 साल से देख रहा है, खाली आता है, थोड़ा डांबर लगाता है, नहीं नहीं हो गया बोलता है, लेकिन बाद में देखिए पूरे घर में लीकेज है हमारा, पूरा प्लास्टिक लगा के रखा है, पूरा बैग भीग गया. देखो ये सब बैग देखो, पूरा एसी में पानी जाता है, पूरा घर का हालत खराब है. रात को हम लोग सो नहीं पाता है, इतना हालत खराब है. तो प्लीज रिक्वेस्ट करता है कि हमको थोड़ा अच्छा बना के दे दो. ये लीकेज के लिए हम लोग हर हर साल दो दो तीन तीन हजार का प्लास्टिक डाल के हमारा लीकेज का ये करता है, लेकिन वो कुछ काम होता नहीं. आता है, डांबर डालता है, हो गया बोलता है और फिर बारिश में फिर वही Problem. बहुत बार हम लोग ने बोल बोल के थक गया ऑफिस में इधर पे, लेकिन सर कुछ काम नहीं होता. अर्जी भी दे दिया, बहुत किया, बहुत तकलीफ होता हम लोग को. रात में लोग सोता नहीं है. बारिश में 4 महीना हमको बहुत तकलीफ है. ये देखो, हमारे बहन लोग से भी पूछ लो चाहिए तो.
छोटे छोटे बच्चे लेके बैठना पड़ता है, पूरा भर जाता है पानी से, हर जगह खाली नहीं रहती है कि कहीं बैठे चैन से. बारिश के 4 महीने तो हम लोग को तकलीफ से जाते हैं. हर टाइम एप्लीकेशन देते हैं और PWD में कंप्लेंट देते, कोई कोई फर्क नहीं पड़ता है हम लोगों को. आते पतला सा डामर बिछाते और चले जाते हैं. वो तो चले जाते मगर हम लोग को 4 महीना झेलना पड़ता है.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.